नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर जो विषय आज घेतलेला आहे तर तो आहे ड्रॅगन शेती घाट्यामध्ये का आहे बरं, किंवा इथून पुढे ड्रॅगन फ्रूट आपण लागवड करावी का ना करावी. मित्रांनो, एक गोष्ट लक्षामध्ये घ्या, आपण अनेकदा बघितलं असेल की ड्रॅगन शेतीला जो सुरुवातीला लागवडीचा जो खर्च आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आहे, की जे थोड्या म्हणजे अल्पभूधारक शेतकरी आहे किंवा छोटे शेतकरी आहे किंवा ज्यांचं सगळं पोट म्हणजे शेतीवरती आहे, अशा लोकांना सरासरी ते शक्य होत नाही. ही लागवडीची समस्या आहे. परंतु आपण जर बघितलं तर आज ड्रॅगन शेती किंवा ड्रॅगन फ्रूटचे रेट रेट मागच्या दोन वर्षाचे रेट जर आपण जर बघितले तर ड्रॅगन फ्रूट हा जवळपास कमीत कमी शंभर रुपये किलोचा होता आणि जास्तीत जास्त तो दोनशे अडीचशे रुपये किलोपर्यंत मार्केटमध्ये विकायचा. परंतु आज या वर्षीची परिस्थिती तुम्ही जर बघितली तर वीस रुपये किलोपर्यंत सुद्धा रेट ड्रॅगन शेतीमध्ये आपल्याला बघायला भेटले. मग हे रेट पडले तर याचं कारण काय आहे की जे आपण जर बघितलं हे रेट कशामुळे पडले असतील तर हे रेट पडले अति लागवड. कारण की नाही एकदा दोन तीन लाख रुपये, चार लाख रुपये, पाच लाख रुपये एका एकराला खर्च केला की नंतर याच्यामध्ये आपल्याला रिस्क नाही आहे, खर्च नाही आहे, ही भावना लोकांची आहे आणि त्याच्यामुळे ड्रॅगन शेतीकडे वळणाऱ्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली. आता हे झालं सगळं काही ड्रॅगन शेतीची लागवड बिगवड सगळं व्यव म्हणजे झालं आपलं हे की कशी लागवड झाली, काय रेट कशामुळे पडले. परंतु काही जणांना ड्रॅगन फ्रूट लावले आणि त्यानंतर सुद्धा ते घाट्यामध्ये गेले, तर काही त्याच्यामध्ये सक्सेसही झाले. परंतु तोट्यामध्ये जाण्याचं कारण काय? तर शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ड्रॅगन शेती तोट्यात जाण्याचं काय कारण आहे तर ते सगळ्यात पहिलं जर आपण जर कारण जर बघितलं मित्रांनो तर ते आहे त्यामध्ये लागवडीचा खर्च हा सर्वाधिक आहे. नंतर लोकांनी काय केलं सुरुवातीच्या काळामध्ये, नाही ड्रॅगनला खर्चच नाही आहे नंतर लागवडीच्या नंतर, ही जी भावना आहे या भावनेतून लोकांनी लागवड केली आणि लागवड केल्याच्या नंतर त्या पिकाकडे त्यांना लक्ष देता नाही आलं आणि त्यामुळं काय झालं, अनेकदा ते फळं उत्पादन आपल्याला ज्या प्रमाणात ते झाडापासून पाहिजे होतं ते भेटलं नाही आणि ड्रॅगन शेती तोट्यात गेली. मग ड्रॅगन शेती सगळ्यांची तोट्यात गेली का? तर अजिबात नाही. ड्रॅगन शेती ही जवळपास पंचवीस ते तीस टक्के लोकांची तोट्यात गेली, सत्तर टक्के लोकांची नफ्यात राहिली. परंतु इथून पुढं जे नवीन शेतकरी ड्रॅगन फ्रूट शेतीमध्ये येणार आहेत त्यांच्यासाठी चांगले दिवस असतील का? तर मी सांगू शकतो इथून पुढे ड्रॅगन शेतीमध्ये अजिबात चांगले दिवस नसतील. याचं कारण आहे, कारण सध्या लागवड प्रमाण वाढलेलं आहे आणि मार्केट स्थिर जर ठेवायचं असेल तर लागवडीचं प्रमाणसुद्धा त्या प्रमाणात असलं पाहिजे. आणि आपण जर एक विचार केला तर ड्रॅगन फ्रूट म्हणजे काय, असं कोणीतरी एखादं आवडीने घेऊन खाईल त्याला असं तेवढं चविष्ट नाही. जसं आपण आंबा आहे, अंगूर आहे किंवा डाळिंब आहे, मोसंबी आहे, पेरू आहे, सीताफळ आहे, यासारखी पिके आपण आवडीने घेतो. परंतु ड्रॅगन म्हणजे रेट जास्त असल्यामुळं ते आवडीनं खात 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 नाही किंवा असं असं कारण नाही त्याला. तर त्याला कारणं वेगवेगळी आहेत. ड्रॅगन फ्रूट आपण जर बघितलं तर खायला एवढं चविष्ट लागत नाही, हे काही कारणं त्याच्यामध्ये आहेत. मित्रांनो, आपण ड्रॅगन शेतीकडे जर खरोखर वळण्याचा प्रयत्न करत असाल तर एकदा नक्की त्याबद्दल चांगलं ज्ञान असणं गरजेचं आहे. ठीक आहे, माझा व्हिडिओ आपल्याला आपली मानसिकता ड्रॅगनविषयी खराब करण्याची अजिबात नाही, तसा उद्देशही नाही. परंतु शेती करत असताना त्यातले बॅड इफेक्ट आणि चांगले इफेक्ट हे सुद्धा बघणं गरजेचं आहे, तरच आपण शेती चांगल्या प्रकारे करू शकतो, अन्यथा नाही. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या टिप्पणी काय आहेत, आपल्या कमेंट्स जर असतील काही, माझ्यासाठी काही सल्ला असेल, चांगला असेल वाईट असेल, तो नक्की कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, ही आपली सर्वांना विनंती आहे. मित्रांनो, परत एकदा सांगतो, ड्रॅगनबद्दल माझं कसलंही दुमत नाही आहे, परंतु त्या क्षेत्राकडे जाण्या अगोदर पूर्ण ज्ञान आपल्याकडे असलं पाहिजे. त्याची मागच्या पाच वर्षामधले रेट काय आहेत, आज आज ड्रॅगनच नाही तर आज डाळिंबामध्ये सुद्धा आता आपण जर बघितलं असेल, हा माझा जो माग प्लॉट दिसतो तो सतरा अठरा वर्षाचा प्लॉट आहे, परंतु आता तशी मॅच्युरिटी त्याच्यामध्ये राहिलेली नाही. मित्रांनो, डाळिंब शेतामध्ये ज्याचं ज्या पिकाचं उत्पादन किंवा लागवडीचं प्रमाण वाढलं की रेट पडतात हे निश्चित आहे, सर्वांनाच माहिती आहे. त्याच्यामुळं कोणत्या फळपिकाचे रेट कसे राहतील सम बघा, फळपीक असं नसतं की आज माझ्या मनात आलं किंवा आज डाळिंबाला अडीचशे रुपये दोनशे रुपये किलोचा भाव आहे म्हणजे मी ते आज लागवड केली पाहिजे, हे मुळात नसतं. समोरच्या पाच वर्षे, दोन वर्षे, तीन वर्षे माझा झाडं आल्याच्या नंतर त्याला काय रेट राहतील हे पूर्ण अनुमान जर आपण जर घेऊन केलं, त्याची रोगराई, त्याची निगराणी, या सर्व गोष्टींचं जर आपण जर बघितलं तरच ते आपल्याला पुरवडतं, अन्यथा नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नक्की आपण या गोष्टीवर विचार करायला पाहिजे. ड्रॅगनचा विषय होता, डाळिंबाकडे भरकटत नेला नाही, फक्त एक सांगायचा उद्देश होता. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यानंतर परत एकदा सांगतो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत आणण्याचा मी माझा प्रयत्न असेल. मित्रांनो, मी काही यूट्यूबर नाही, माझा प्रत्येक व्हिडिओ अजिबात एडिट केलेला नसतो. जो माझ्या मनात येतं त्या पिकाबद्दल मी ते तुम्हाला सांगतो. कोणाला वाटत असेल मी अल्पज्ञानी आहे काय असेल ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. त्या एवढंच बोलून मी माझे व्हिडिओ संपवतो. आपला सर्वांना चांगला दिवस जावो. जय महाराष्ट्र.